लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील सर्व टप्प्यातील मतदान पूर्ण झालं असून आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती चार जून रोजी जाहीर होणाऱ्या निकालाची. पण निकाल लागत नाही तोवर राज्यात सर्व राजकीय पक्षांनी आपलं लक्ष विधानसभेकडे वळवलंय. त्यात नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal यांनी थेट आपलं मत स्पष्ट करत राष्ट्रवादीला ऐंशी ते नव्वद जागा मिळायला पाहिजे असं सांगितलंय. शिवाय भारतीय संविधानावरूनही त्यांनी भाष्य केलंय. पण Chhagan Bhujbal यांचं हे भाष्य महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपच्या जिव्हारी लागलंय. तर भाजप नेते Nilesh Rane यांनी थेट Chhagan Bhujbal यांना आवरण्याची गरज असल्याचं म्हटलंय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठीचे महाराष्ट्रातील मतदान पार पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीत राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनीही भाषण केलं. त्यावेळी त्यांनी विधानसभेला आम्हाला ऐंशी ते नव्वद जागा मिळायला पाहिजे हे सांगत भारतीय संविधानावरही भाष्य केलं.
आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या पन्नासच आहे मग पन्नासच घेत त्याच्या काही गळाले म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये की बाबा अगोदरच चारशे पार चारशे पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की चारशे पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकी नऊ आले. मोदी साहेब स्वतः एका चॅनलवर पंधरा वीस मिनिटं सांगत होते की असं होणार नाही, असं होणार नाही, संविधान बदलणार नाही, संविधान वर्ष आम्ही साजरं करणार आहोत वगैरे वगैरे. परंतु डोक्यामध्ये ही गोष्ट जेवढी खोलवर गेली होती त्याचा परिणाम जो आहे हा आपल्याला राज्यातील या मागच्या निवडणुकीमध्ये लक्षात आला असेल.
पण Chhagan Bhujbal आंच्या या वक्तव्यानंतर भाजप नेते Nilesh Rane भुजबळांना आवरण्याची गरज असल्याचं म्हटलंय. एक्सवर ट्विट करत Nilesh Rane यांनी भुजबळांवरील नाराजी व्यक्त केली आहे. Chhagan Bhujbal आंना आवरलं पाहिजे. मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं? मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना सुद्धा आम्ही त्यांची बाजू घेतली नाही. नेहमी नेहमी भुजबळ हे बीजेपीला डिवचत असतात, ही त्यांची भूमिका बरोबर नाही. आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे, युती आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही. आम्ही तुमच्या वयाचा आदर करतो, पण उठसूट कोण युती बिघडवायची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही. कारण भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा नेहमी सकारात्मक भूमिका ठेवली आहे, असं वक्तव्य Nilesh Rane यांनी एक्सवर केलंय. तर उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी महायुतीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे निश्चितच सर्वात जास्त जागा भाजपला मिळतील, तसेच इतर सहकारी पक्षांना किती जागा द्यायच्या ते आम्ही एकत्र बसून ठरवू असं वक्तव्य केलं. आता यावर Chhagan Bhujbal यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मला असं वाटतं की राजकीय वाद पेटवणं किंवा वादविवाद करणं याची काही आवश्यकता नाही आहे. माझ्या पक्षाची अंतर्गत बैठक होती आणि माझ्या पक्षाच्या बैठकीत आम्ही काय बोलावं हा आमचा प्रश्न आहे. आम्हाला आमच्या या ज्या श्रेष्ठींनी सांगितलं की आपण जातोय त्यावेळेला आपल्याला इतक्या खासदारकीच्या जागा मिळणार आहेत लढवायला, इतक्या आमदारकीच्या आमदारकीच्या जागा लढवायला मिळणार आहेत, एवढे मंत्रिपद मिळणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची जी आहे चर्चा झाली होती. त्याच्यामुळे वाद वाढवण्याचा कुठे प्रश्न आहे. आणि आतापासून जर चर्चा करून हे सगळं संपवून टाकलं तर ऐन वेळेला अडचणी निर्माण होणार नाही. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जी कमेंट केलेली आहे तिचं मी स्वागत करतो की बरोबर आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी का मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणार. त्यांना जास्त जागा मिळणारच आणि त्यांनी त्या आणि त्यांना त्या दिल्याच पाहिजे.
असं वक्तव्य Chhagan Bhujbal यांनी केलंय. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.